Hey guys, welcome to our YouTube channel. आणि आज आम्ही जातो टेंभी नाक्याला.
एवढी इंग्लिश फाडतं.
हा.
तलावपालीला चालले.
ए, बावलं नाही हा.
तलावपालीला चाललो. आमच्या इथं बघा काय.
आज रामाचा तिथे उत्सव सेलिब्रेट करतात.
हा, सो तुम्ही कंटिन्यू करा. आम्ही आता इथं चालत चाललो. आम्ही आता जेव्हा ऑर्डर वरनं आले. तुम्हाला आता प्रश्न पडला असेल कोणती ऑर्डर, तुम्ही ढोल वाजवते.
ढोल पथक. कालो घेतोय.
हा, जाऊ दे, आपण कालेच होत तसे पण.
फोकस फोकस.
हा. काय बोलणार होती? हा, आता आम्ही चाललोय चालत. इथं रिक्षा पण भेटत नाही. सगळी रिक्षावाले, रिक्षावाल्यांचा पण संप आहे आमच्या इथं. का सांगू का? कारण तिथं एवढी ट्रॅफिक आहे ना, कोणी यावरच बघत नाही.
सो पुढे कंटिन्यू करा.
सो कंटिन्यू करा.
आम्ही तिघांनी ना सेम सेम कपडे घातलेत, म्हणजे काय काय बोलतात,
काश्मीर मधले आणलेले.
तिने काय माहिती कुठून उचलून आणलेत, पण आमच्या काश्मीर मधलेत. आता आमची इथं पूर्ण सामसूम झाला, बट टेंबे नाक्याला फुल गर्दी आहे, फुल गर्दी. बघू गर्दी आहे का नाही का पचका होत. So let's continue. ही सावधान दिसती वेळ घालवते, दिसती लेट एवढी करते ना का सगळे लोक घरी चाललेत आणि आम्ही चाललो तिथे, म्हणजे तलाव पालीला.
लोक जेवून बिवून तिथलं खाऊन बिवून सगळी चालली, सगळी लोक घरी चालली. आम्ही तिथं
हो ना. श्रीराम बोल.
अशा प्रकारे आम्ही इथं पोहोचलेलो आहोत. बघू आता हे भूमीचे किती फॅन्स भेटतात आम्हाला. तिच्या फॅन्सने आम्ही कुठंच जात नाही म्हणून सगळीकडे नुसते तिचे फॅन, नुसते तिचे fan.
Welcome to our व्हायला बाई.
पब्लिक पण झूम नाही करू शकत हो.
जाऊ दे, चिमण्यांवरती पण नाही दिसणार, मुंग्यांवरती दिसतील. मी हरवायला नको म्हणजे झाला.
ए, या साईडला ये.
श्रीराम जानकी.
गाईस, इथं खूप छान लाइटिंग केलंय, खूप खूप छान गाड्या पण आहेत तिथं, खूप छान बॅनर्स पण लावले तिथं. हा, आता पाणी बघू आपण, खूप किती खूप छान असेल. हा, आणि इथं पोरं एक पण चांगलं नाही दिसणार.
हे गाडीवाल्या बाजूला हु, हु. तुझा हात एवढा धर.
झाडं पण बघा कशी मस्त रंगवले, सॉरी लाइटिंग सोडले.
हा.
चालेल इथं. ए सॉरी, इथं उभे राहिले पण सगळे.
ए, मला उचलून घे ना.
ए, आम्ही इथनं नको सायली, आपली इथं आपण लांब आहोत इथनं.
ए, मला तुमच्या पाठी.
पब्लिक पब्लिक
काही व्हिडिओ चालू नव्हती केलेली.
पब्लिक देखो भाई.
सो गाईज, 12 वाजून सुद्धा गेलेले आहेत आणि एवढीच जी पब्लिक आहे ती बाहेर आहे अजून सुद्धा. जस्ट बाहेर आलेलो आहे आम्ही सगळ्याच्या ह्याच्यातून.
ती बघ मूर्ती,
आणि कोण आहे?
मूर्ती, मूर्ती, मूर्ती.
कोण? मूर्ती आहे. खूप छान अशी मूर्ती आणि खूप मोठी अशी मूर्ती आहे. तुम्ही बघू शकता, खूप खूप गर्दी आहे. जरा आम्ही त्याच्या बाहेर आलेलो आहे. तर बघू शकतो लाईट्स. भूमी, इकडे हे बघा, किती छान लाईट्स आहेत. कसं वाटलं तुला?
बाबा, गर्दी बघ. नाही पुरा पोज.
गर्दी बघ, लाईट.
इथं पण येडे चालू करते येऊन.
हिला का भिकारी कॅन्डिड बोलत
हा, काढते घे. ह्यांची कॅन्डिड फोटो चालले, ती हसवते म्हणून तिचे कॅन्डिड फोटो येत आहेत. आईला, माझी लिपस्टिक गेली.
आम्ही चाललो कुठं ग? पेट पूजा करायला. आता
आता कुठे थांबायचं ना आपल्याला?
डायरेक्ट घरी.
तुम्हाला काय खायचं? खायला घ्यायचं?
नको काय, चल. कैसे लोग है यार.
यांच्या करवला ना नवरा कोणाचा येतो.
गप बस बावलट. इथं श्रीरामाचं चाललंय, तुला काय करवलंय ना बिरवलं चालले. तर लांब गर्दी आहे.
मला बघून लग्नाचं.
हा.
तू कधी लग्न असं झालंय.
प्लीज. जो कोण येणार असेल त्यांनी येऊ नका. आम्ही तुम्हाला दाखवतो, इथं लय गर्दी आहे.
ए अरे यार.
तलाव बाली. ही शाळेचे हाल बघ. ग ग ग फेस्टिवल असेल कसला तरी. ए गप्पा बस. सायली समोर भूमी बघा केवढीशी वाटते.
दिसतो हे गोरे दिसतो आम्ही. सो तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि आम्हाला जास्त कॅप्चर नाही करता आलं, कारण का तिथे खूप गर्दी होती. फॅन्स पण आम्हाला <laughs> हे घे डायरेक्ट गायब.
फॅन्स असे भेटत होते ना बाबा, बघून फक्त बघून जात होते, फक्त बघून जात होते का नक्की भूमीच आहे ना ती, असे बोलत होते दुसऱ्या.
लय. हा.
ते पण आमच्या कानात नाही, दुसऱ्यांच्या कानात कवर नाही, नक्की भूमीच आहे ना.
हा,
कोण कोण तर रील्स रील्स काढत होते, नक्की भूमीच आहे ना ही.
म्हणजे मी डुप्लिकेट पाहिजे झाले काय ए कालो क.
सो अशा प्रकारे आम्ही आता घरी चालत चालू, खूप थकलोय मी तर, वाजून आले तर अजून माझे पाय दुखतायत. ही सायली नुसती चल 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 करते, एकटा आली लेट वरना चल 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 करते. सो आमचा ब्लॉग आवडला असेल
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. बाय
हा, आणि मला पण फॉलो करा जरा.
बाय.